Shubhvivaah मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये आपण पाहणार आहोत. भूमीने आकाशला त्याच्या आईवडिलांच्या ॲक्सिडेंटबद्दल विचारलेलं असतं. आकाश सगळं सांगतो. त्यानंतर भूमीला वाईट वाटू लागतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. त्याच वेळेला आकाशला म्हणते की सॉरी, मी हे सगळं तुला विचारलं, तुला त्रास झाला असेल ना. त्याच वेळेला आकाश म्हणतो की नो, it's okay भूमी, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच वेळेला आता भूमी सांगते की ॲक्च्युली आपल्या दोघांचे प्रॉब्लेम हे सेम आहेत. तेव्हा आकाश म्हणतो की म्हणजे? तेव्हा भूमी सांगते की जसं तू तुझ्या आईवडिलांना गमावलंस तसंहीच मी माझ्या वडिलांचे पाय गमावलेले आहेत. माझ्याही वडिलांचा तसा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यानंतर त्यांनी त्यांचे पाय गमावले. खरं तर आम्ही त्या गाडीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला पण ते काही सापडलं नाही आणि ते श्रीमंत लोक होते, त्यांनी ही केस दाबून टाकण्याचा प्रयत्न केला, पैसे देऊन ही केस बंद करून टाकली. तेव्हा तो बघतच राहतो. नंतर भूमी म्हणते की तसं बघायला गेलं तर आपल्या दोघांचीही दुःख ही सेम आहेत. त्याच वेळेला आकाश आता तिच्याकडे बघायला लागतो. त्यानंतर भूमी म्हणते की पण तू त्या संकटातून कसा मार्ग काढला असेल? इतका मोठा भयंकर अपघात घडला तुमचा, मग तू कसं सावरलं स्वतःला त्या सगळ्यातून? तेव्हा आता आकाश मनातच विचार करतो की भूमी, तुला कसं सांगू ते सहा वर्ष मी कसे काढले आहेत एखाद्या भयानक स्वप्नासारखे, आणि त्याच्यामध्ये तू मला बाहेर काढलंस पण तूच आता सगळं विसरली आहेस, मी हे कसं सांगू? त्यानंतर भूमी म्हणते की आकाश काय झालंय? तेव्हा भूमीला तो म्हणतो की जाऊ देत ना, उगीचच हा विषय आता कशाला काढायचा, जे झालं ते झालं, तसंही पुढे मार्ग निघतच जातात, जे झालंय ते मागे टाकून पुढच्या आयुष्याची सुरुवात करायची असते असं म्हणतात, म्हणूनच जे घडलं ते जाऊ देत आता, त्या गोष्टी विसरून गेलेल्याच बऱ्या असतात असं आता तो बोलून दाखवतो. त्याच वेळेला भूमी आता त्याच्याकडे बघतच राहते. त्यानंतर भूमी म्हणते की मी जे दुःख पचवलं आहे त्यापेक्षा तुझं दुःख हे फार मोठं आहे आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागतं. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी प्लीज तुझ्या डोळ्यामध्ये पाणी आणून देऊ नकोस, तू डोळे पुस असं म्हणून आता भूमीला तो डोळे पुसायला सांगतो. त्यानंतर जे काही घडलं आहे ते विसरून जायला सांगतो. तर भूमीही त्याच गोष्टीचा विचार करत तिथे बसलेली असते. इथे रागिनी म्हणत असते की हा तांडेल फोन का उचलत नाही आहे? अभिजित नेमका प्रॉब्लेम काय आहे? ह्याला इतके फोन केलेत पण हा एकही फोन उचलत नाही आहे, काही प्रॉब्लेम वगैरे तर नसेल ना? त्याच वेळेला मग आता रागिनी म्हणते की बघ अभिजित, नक्की शोध लाव या सगळ्याचा, काय झालंय ते, तो तांडेल आहे कुठे नेमका? त्याच वेळेला अभिजित म्हणतो की आई घाबरू नकोस तू, त्याला मी बरोबर मॅनेज केलेलं आहे, तो कुठेही तोंड उघडणार नाही. तेव्हा रागिणी म्हणते की कुठे तोंड उघडणार नाही काय, तुझी जी माणसं असतात ना ती तोंड कुठेही उघडतातच, त्याच्यामुळे नीट जरा लक्ष ठेव आणि तू असा जो मिश्किलपणे हसतोयस ना ते पाहून माझ्या पोटात गोळा येतोय, काही गडबड तर नाही आहे ना? तेव्हा तो म्हणतो की नाही आई, खरंच काही गडबड नाही आहे. यावेळेला ती म्हणते की गडबड झाली तर आपण अडकू म्हणजे समजच, कारण तो तांडे तांडेल एकमेव साक्षीदार आहे त्या भाटेगावच्या बोट ब्लास्टचा त्याने जर तोंड उघडलं ना तर आपण अडकलोच म्हणून समज. म्हणूनच लक्षात ठेव, या सगळ्या गोष्टी तुला नीट मॅनेज कराव्या लागतील. काही झालं तरीही तुला या तांडेलला शोधावंच लागेल. आणि बघ, तुझी माणसं कामाला लावतो, तांडेल नेमका कुठे आहे आणि काय करतोय ते सगळं बघ. हवं तर त्याला पैसे दे, पण त्याला सांग की तुझं तोंड बंद ठेव, लवकरात लवकर माणसं कामाला लाव. त्याच वेळेला अभिजित म्हणतो की आई काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. आणि तो बाजूला निघून जातो. रागिनी मात्र खूपच टेन्शनमध्ये असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं, भूमीला आकाश म्हणत असतो की भूमी, मला जो जरा तो ज्यूसचा ग्लास देशील का? तेव्हा भूमी येते आणि त्याला ज्यूसचा ग्लास देते. त्याच वेळेला आकाश त्याच्या दुसऱ्या ग्लासमधलं पाणी पूर्णपणे पिऊन घेतो आणि त्यानंतर भूमीने दिलेला जो ग्लास असतो तो ग्लास ती त्याला देते आणि नंतर त्या ग्लासमध्ये तो अर्धा ज्यूस ओततो आणि अर्धा ज्यूस त्याच ग्लासमध्ये ठेवतो आणि भूमीला देतो. आणि भूमी म्हणते की हे काय, मला कशाला? तेव्हा आकाश म्हणतो की अगं हे घे, तू अर्धा ग्लास घे. खरं तर आज आपण खऱ्या अर्थाने फ्रेंड्स झालो आहोत. कसं आहे ना, आपण आपल्या दोघांची एक महत्त्वाची गोष्ट आयुष्यातली आज शेअर केली एकमेकांना, म्हणूनच मी तुला हा अर्धा ग्लास दिला आहे. आणि कसं आहे ना, खरी मैत्री ही सुखात भागीदारी नसली तरीही चालते, पण दुःखात भागीदार असावी, म्हणूनच हा तुला अर्धा ग्लास दिला आहे. त्याच्यामुळे फ्रेंडशिप म्हणजे शेअरिंग is caring, म्हणूनच मी तुला हा अर्धा ग्लास दिला आहे आणि हा ग्लास तू घे, चिअर्स असं म्हणून ते दोघंही आता तो ज्यूस पिऊ लागतात. आणि त्यानंतर आकाश आता भूमीकडे बघू लागतो. तर इथे दोघांचाही असा छान क्षण असताना मध्येच तांडेल आलेला असतो. तांडेलकडे महाजनांचा पत्ता असतो आणि तो पत्ता घेऊन तो आता येत असतो. त्याच वेळेला मनातल्या मनातच तो म्हणत असतो की या महाजनला काय वाटतं काय की हा माझ्याशी कसाही वागेल आणि मी खपवून घेईल, तर ते अजिबात होणार नाही. अरे पायाशी दर्याचा सागर आणि तुफान वारा झेलणारा तांडेल आहे मी, मी कोणाला सोडणार नाही. त्यावेळेला इथे रागिनी गेल्यानंतर पौर्णिमा तिच्या रूममध्ये येते आणि सगळी रेकॉर्डिंग ऐकते. त्याच्यामध्ये रागिनीने कन्फेस केलेलं असतं की भाटेगावच्या समुद्राचा ब्लास्ट हा तिनेच घडवून आणला आहे. आता ती दचकते आणि म्हणते की बापरे, याचा अर्थ आई आणि यांनीच हे काम घडवून आणलं आहे. आणि ती आता हसायला लागते. ती म्हणते की बापरे, किती मोठा पुरावा लागला आहे माझ्या हाती. आता रागिनी पटवर्धन तुम्हाला कसं मी जिरवते तेच बघा. नाही, माझा मेंदू जिरा गोळी एवढा आहे असं म्हणताय ना तुम्ही, ठीक आहे, आता ही जिरा गोळीच तुम्हाला कशी जिरवते ना तीच बघा. आणि हे तर माझ्या हाती मोठं ट्रम्प कार्ड लागलं आहे, मोठं पुरावा आहे, ज्याच्यामुळे मी काहीही घडवून आणू शकते आणि कायमचं रागिनी पटवर्धन हिला अडकवू शकते असं म्हणून ती आता खुश होते आणि म्हणते की वा पौर्णिमा, तू खूपच महत्त्वाचं काम केलंस आज, या कामामुळे आज तुला हवं ते मिळू शकतं असं म्हणून ती आता स्वतःच एका गुंगीमध्ये असते आणि स्वतःबद्दलच तिला फारच मोठा अभिमान वाटत असतो आणि ती मोबाईल घेऊन तिथून निघून जाते.
तर इथे तांडेल हा आलेला असतो. महाजन बंगल्याचा पत्ता त्याच्याकडे असतो. त्याच वेळेला तिथे बाहेर आता वॉचमॅन असतो. वॉचमॅन त्याला पत्ता विचारेल किंवा कोण आहेस असं विचारेल म्हणूनच तो एक युक्ती लढवतो. तो म्हणतो की बाबा तिथे जरा बाहेर म्हातारी पडली आहे, ती जरा चक्कर येऊन पडली, तिला पाणी देतोस का प्लीज, असं म्हणून तो वॉचमॅनला पळवून लावतो आणि स्वतः बंगल्यामध्ये प्रवेश करतो. आणि नंतर भूमी ही जेवणाचं ताट तयार करत असताना मानसीला सांगते की तू ताटं वाढ, सगळ्यांना बोलव, तोपर्यंत मी गुढीला नैवेद्य दाखवून येते. आणि भूमी ही नैवेद्याचं ताट तयार करून बाहेर येते आणि गुढीच्या शेजारी ती नैवेद्य ठेवून नैवेद्य दाखवून घेते आणि हात जोडून म्हणते की हे गुढी माते, घरात सगळ्यांना व्यवस्थित आनंद आणि सुख दे, सगळ्यांना व्यवस्थित होऊन देत आणि आकाशचाही पाय लवकर बरा होऊ देत, तसं काय फार वाईट नाही येतो असंही मनातल्या मनात ती म्हणते आणि आकाशबद्दल हसत असते. त्याच वेळेला तिला तांडेल गुपचूप येताना दिसतो. ती विचार करते की हा माणूस कोण आहे आणि याला तर मी अगोदर कधी पाहिलं नाही, कोणाला सांगू का असा विचार ती करते. नंतर ती विचार करते की नको, सगळेजण आज आनंदामध्ये आहेत आणि जेवायला येत आहेत, त्यापेक्षा मीच आधी बघते की काय होत आहे नेमकं आणि मग सगळ्यांना सांगते असं म्हणून आता तांडेल हा पुढच्या बाजूने न येता मागच्या बाजूने जाताना दिसतो. म्हणून भूमी त्याचा पाठलाग करू लागते. मागच्या बाजूने बंगल्यात का शिरत आहे हे पाहत असताना भूमी पुढे पुढे त्याच्या मागे मागे येत राहत असते. तांडेल हा गपचूप आतमध्ये मागून प्रवेश करत असतो हे ती बघत असते. ती विचार करते की हा माणूस कोण आहे आणि हा मागून का बरं शिरतोय. त्याच वेळेला इथे तांडेल हा मागच्या बाजूने पुढे गेलेला असतो आणि नेमका मधल्यामध्येच गायब होतो आणि भूमी त्याला इथे तिथे शोधत राहते, पण तो कुठेही दिसत नाही. नंतर तांडेल हा पुढे जात असताना त्याला कोणीतरी एका रूममध्ये खेचून घेतं. त्याच वेळेला तो मागे वळून पाहतो तर रागिनी असते. तो म्हणतो की रागिनी मॅडम तुम्ही? तेव्हा ती त्याला म्हणते की हळू बोल जरा, आणि हा प्रश्न मी तुला विचारला पाहिजे की तू इथे कसा काय आहेस. तेव्हा तो म्हणतो की तुम्ही मला पैसे देणार होते पण तुम्ही ते दिले नाहीत म्हणूनच मी इथे आलो. तुम्हाला काय वाटलं मी तुम्हाला शांत बसेल? आत्ताच मी पोलिसांशी जाऊन सांगेन की तुम्हीच हे सगळं केलंय. तेव्हा मग रागिनी म्हणते की वेडबीड लागले का तुला? तुला आम्ही हवी ती किंमत देत आहोत आणि तू हे सगळं कशाला करतोयस? तेव्हा तो म्हणतो की बोट ब्लास्ट असं म्हटल्यावर तो जोरात ओरडल्यावर रागिनी त्याला शांत बसायला सांगते आणि भूमीच्या कानावर बोट ब्लास्ट हा शब्द पडतो. भूमी ते सगळं खिडकीतून बघत असते. तिला तांडेल दिसत असतो पण मात्र समोर कोण व्यक्ती त्याच्याशी बोलत आहे हे दिसत नसतं. त्याच वेळेला रागिनी म्हणते की जरा शांत बस, हळू बोल, नाहीतर इथे कोणीतरी ऐकेल. तेव्हा तो सांगतो की मॅडम तुम्ही जो वादा केलेला तो पूर्ण केला नाही, मग मला पोलिसांशी जाऊन तोंड उघडावंच लागेल ना, आणि तुम्ही जे काही केलंय त्याबद्दल सगळ्यांना सांगावंच लागेल. ती म्हणते की काय, मी माझ्या मुलाशी बोलली आहे, काहीतरी काही बोलू नकोस, तो तुला बरोबर पैसे पोचवतोय. तांडेल म्हणतो की कसले पैसे, काय पैसे, कुठले पण पैसे मला तो पोचवत नाही. दोन महिने झालं तुम्ही मला पैसे दिले नाही, मग मी तोंड उघडणारच ना, आणि म्हणूनच मी इथे आलो.
तेव्हा आता रागिणी म्हणते की थांब, काहीतरी गैरसमज होतोय, शांत हो, मी बघते काय करायचं ते, आणि हो तुझे पैसे तुला नक्की मिळतील. तांडेल म्हणतो की आज संध्याकाळपर्यंत माझ्याकडे पैसे पोचले पाहिजे, नाहीतर मी तोंड उघडणार, असं म्हणून तांडेल तिथून निघून जातो. भूमी मागे पाठलाग करते परंतु तिला काही समजत नाही. तर इथे अभिजित हा बाहेरून येत असताना त्याला तांडेल दिसतो. तांडेलला विचारतो की काय रे, तू इथे काय करतोयस आणि इथे काय गरज होती तुला येण्याची, तुझी लायकी आहे का या बंगल्यामध्ये पाय ठेवण्याची? तेव्हा तांडेल आता अभिजितचा गळा धरतो आणि म्हणतो की काय तू कोणाची लायकी काढतो, तुझीच लायकी काय आहे ते मला सांग. तू मला सांगितलं होतं की तू पैसे देणार पण तू दिले नाही आणि रागिनी मॅडमने आज मला वादा केला आहे की ती आज पैसे देणार मला आणि म्हणूनच मी तोंड बंद ठेवलं आहे. जर पैसे नाही पोचले ना तर बघा मी तुमची काय वाट लावतो ते, आणि लक्षात ठेवा इथून पुढे जे काही कराल ते सांभाळून करायचं. अभिजित म्हणतो की याचा अर्थ तू आईला भेटलास का? तर तो म्हणतो की मग आतमध्ये हात घातल्यावर काहीतरी मासा आल्याबिगर आम्ही बाहेर पडत नसतो आणि इथून जात नसतो, लक्षात ठेव, इथून पुढे जर माझ्याशी बेईमानी केलीस तर, असं म्हणून तांडेल निघून जातो. आणि अभिजितच्या लक्षात येतं की आईशी हा बोललाय, आता आपण खपलो, आईला कळलं असेल की याला पैसे दिले नाहीत. नंतर आता तांडेल त्याला म्हणतो की चल मी निघतो, संध्याकाळपर्यंत माझ्याकडे पैसे आले पाहिजेत. भूमी आकाशचा पाय शेकून देत असताना तिचं अजिबात लक्ष नसतं हे आकाशला कळतं. तेव्हा आकाश पटकन आई गं असं ओरडतो. त्याच वेळेला ती म्हणते की सॉरी, जास्त चटका लागला का? आकाश म्हणतो की अगं काहीच झालं नाही मला, इनफॅक्ट तुझं लक्ष नव्हतं म्हणून मी तुला बोलवलं, काय कुठे हरवलीस तू? तेव्हा भूमी म्हणते की आकाश मी जरा वेगळ्याच विचारांमध्ये होते. तेव्हा आता आकाश म्हणतो की हो तेच सांग, काय झाले नेमकं, तू खूपच जास्त कुठल्या तरी दुसऱ्याच विचारात होतीस. तेव्हा भूमी म्हणते की आकाश माझ्यासमोर ना आज एक गोष्ट आली, खरं तर ती दुसऱ्या कोणाला सांगणं मला पटत नाही आहे आणि उगीचच पॅनिक सिच्युएशन क्रिएट नाही करायची आहे, पण तुला सांगणं महत्त्वाचं वाटतंय म्हणूनच सांगावीशी वाटते. आकाश म्हणतो की बोल ना, काय झालं आणि कशाबद्दल बोलतेस तू नेमकं आणि तू इतकी टेन्शनमध्ये का आहेस? तेव्हा भूमी म्हणते की आकाश, त्या भाटेगावच्या समुद्रकिनाऱ्याच्या बोट ब्लास्टबद्दल मला माहीत पडलंय. हे ऐकून आता आकाशला धक्का बसतो. तरी ते रागिनी अभिजितच्या जोरात कानाखाली वाजवून देते की नुसता जुगार जुगार, किती वेळा सांगितलं तुला जुगार खेळू नकोस, तरीही तू जुगार खेळायचं काही सोडत नाहीयेस. तुझ्या लक्षात येत आहे का तू काय करतोयस ते? अरे मूर्ख मुला, तुझ्यामुळे आज आपण काय करणार होतो तर अडकणार होतो. तुझ्या एका गोष्टीपायी त्याने जर पोलिसांकडे जाऊन तोंड उघडलं असतं तर आपलं काय राहिलं असतं याचा जराही विचार नाही केलास का तू? तेव्हा तो म्हणतो की आई मी फक्त, तेव्हा तो म्हणतो की फक्त काय फक्त, अरे आज जर तो माझ्याकडे आला नसता आणि डायरेक्ट पोलिसांकडे गेला असता तर, किंवा दुसऱ्या कोणाच्या हाती लागला असता तर, मी आहे जे त्याला बघून घेतलं आणि त्याला सांगितलं, त्यानंतर आज संध्याकाळपर्यंत त्याला पैसे पोचव असं ती सांगते. तेव्हा मग आता भूमी म्हणते की मगाशी मी कोणाला तरी बोलताना पाहिलं, एक माणूस आतमध्ये येत होता आणि आपल्या बंगल्याच्या मागच्या खोलीमध्ये ते दोघं बोलत होते आणि भूमी म्हणते की कोणतरी व्यक्ती होती ज्याच्याबरोबर ते बोलत होता.
मग आकाश विचारतो की नेमकी कोण व्यक्ती होती ती? तेव्हा भूमी म्हणते की मला माहिती नाही. ती सगळा घडलेला प्रसंग आता आकाशला सांगू लागते. आकाशला ती सांगते की मी त्या माणसाचा पाठलाग केला आणि त्याला एका खोलीमध्ये कोणीतरी घेतलं. त्या खोलीत मी बघितलं पण कोणीही नव्हतं. नंतर मग तो माणूस पुन्हा बाहेरच्या दिशेने निघून गेला. भूमी सांगते की हा जो बॉम्बब्लास्ट झाला आहे ना त्याच्या मागे नक्कीच घरातल्या कोणाचा तरी हात आहे असं मला वाटतंय आणि ती व्यक्तीला सगळं हे माहिती आहे असंही वाटतंय. असं म्हटल्यावर आकाश आता भूमीकडे पाहतच राहतो आणि भूमी जे काही म्हणते त्या गोष्टींचा संदर्भ लावण्याचा तो प्रयत्न करत असतो आणि त्याला या गोष्टीमुळे खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, पौर्णिमा म्हणत असते की आई, तुम्हाला माहिती आहे का की भूमीने तुमची खोली आवरायला घेतली आहे, आईने तसं सांगितलं आहे. तर भूमीच्या हातामध्ये ते प्रॉपर्टीचे पेपर्स लागतात ज्याच्यावर भूमी महाजन अशी सही असते. ते पाहून तिला चक्कर येते. आकाश भूमीला विचारतो की काय झालं तुला, मगाशी इतका त्रास का झाला होता? तेव्हा ती रडतच आकाशला म्हणते की आकाश, अरे मगाशी प्रॉपर्टीचे पेपर्स पाहिले मी, त्या पेपर्सवरती माझी सही होती आणि तेही भूमी महाजन अशा नावाने सही होती. आता असं म्हटल्यावर आकाश हा रागिणीकडे बघायलाच लागतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.